कसा होणार संगमनेर कायद्याचा बालेकिल्ला? संगमनेर शहर आणि तालुका कायद्याचा बालेकिल्ला व्हावा असे मनापासून वाटत असेल तर पोलिसांना राजकीय प्रभावाखाली काम न करता सदरक्षणाय हे ब्रीद केवळ छातीवर न मिरवता प्रत्यक्षात कृतीत आणावे लागेल. आमदार म्हणून जनतेप्रती असलेली निष्ठा दाखवावी लागेल. राजकारणातून पंजा हद्दपार करणे ही वेगळी गोष्ट, पण हातापासून पंजा वेगळे करणारी गुन्हेगारी पोसणारे राजकारण कुणी करीत असेल तर त्यांना टाळ्यावर आणण्यासाठी जनतेचा दबाव वाढवावा लागेल आणि त्यासाठी प्रसारमाध्यमांना आपल्या लेखणीवरील गंज घासून घ्यावा लागेल. संगमनेर एकेकाळी शांत, शिस्तबद्ध, प्रगल्भ राजकीय संस्कृतीचे प्रतीक असलेले शहर म्हणून महाराष्ट्रात ओळखलं जात होतं. पण गेल्या काही महिन्यात या शहराची प्रतिमा काळवंडत चालली आहे. राजकारणाच्या सुडातून होणाऱ्या अतिरेकामुळे कायदा सुव्यवस्थेला वेठीस धरण्याची प्रवृत्ती, त्यातून मुजोर बनत असलेल्या टोळक्यांची राजकीय संस्कृती, सोशल मीडिया इकोसिस्टीमवरून दिल्या जात असलेल्या धमक्या आणि दुटप्पी भूमिकेमुळे प्रशासनविषयीची साशंक भावना या साऱ्या घटकांनी कायदा सुव्यवस्थेला बटीक बनविल्याने संगमनेर कायद्याचा बालेकिल्ला कसा होणार हा प्रश्न उपस्थित झाला आहे. केवळ घोषणा, भाषणे करून संगमनेर शहराला कायदा सुव्यवस्था बहाल करता येणार नाही, तर संगमनेरचे सर्वपक्षीय नेतृत्व, पोलीस प्रशासन आणि ज्यांच्या हातात आज संगमनेरची सत्ता खऱ्या अर्थाने आहे ते लोकप्रतिनिधी, पालकमंत्री यांनी स्पष्ट, कठोर आणि दीर्घकालीन चौकटीत काम करण्याची गरज आहे. त्यासाठी नागरिकांचा दबाव गट निर्माण होण्याची वेळ आली आहे. या साऱ्या वातावरणाच्या निर्मितीत प्रसारमाध्यमांनाही मोठे योगदान द्यावे लागणार आहे. क्षणिक राजकारणापेक्षा जनहित महत्त्वाचं. आज महाराष्ट्रात कर्णिक पॅटर्नचा बोलबाला आहे. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आयुक्तालय हद्दीत ढासळलेली कायदा सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी वापरलेली पद्धत आज सर्वदूर चर्चेत आहे. मात्र आज संगमनेरमध्ये जे चित्र आहे त्यापेक्षा वेगळे चित्र नाशिक शहरात नव्हते, किंबहुना याहीपेक्षा भयानक परिस्थिती होती. MD, गोवंश हत्या, खून, टोळी युद्ध हे नाशिककरांच्या पाचवीला पुजले गेले होते. या सर्व प्रकारच्या गुन्हेगारीला राजाश्रय लाभला होता. आर्थिक सत्तेने कायदा सुव्यवस्थेला आपल्या गव्हाणीत बांधले होते. जवळपास एक वर्षभर पोलीस आयुक्त कर्णिक यांनी ही मुजोरी सहन केली आणि पोलिसांना अशा परिस्थितीची सवयच असते. अशा समाजातून सारं काही सुरळीत सुरू असतं. तथापि जनभावना प्रक्षुब्ध होऊ लागल्या. प्रसारमाध्यमांनीही या भावना शासन प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यात कंजूसी केली नाही. नियमित बातम्या सोबत मुख्यमंत्री, गृहमंत्री, जिल्ह्यातील 4 मंत्र्यांसोबत नाशिककर विशेष प्रेम असलेले जळगावचे गिरीश महाजन यांच्यासह पोलीस यंत्रणेला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करून टीकेचे आसूड ओढणारे लेख रोज प्रसिद्ध होऊ लागल्याने गृह मंत्रालयाने नाशिकची कायदा सुव्यवस्था प्रतिष्ठेचा मुद्दा करून थेट कारवाईचे आदेश दिले.
आज संगमनेरमध्ये जे राजकारण सुरू आहे ते राजकारण नाशिकमध्येही तेव्हा सुरू होते. सत्ताधारी पक्षातच कुरघोडी होती. नाशिक पोलिसांनी गुन्हेगारी टॉपवर असलेल्या प्रमुख 2-3 चेहऱ्यांना कायद्याचा रट्टा दिल्यानंतर अन्य गुन्हेगार भूमिगत झाले. अर्थात या सर्व प्रक्रियेत अधिक गुन्हे झाले, मात्र एकूण परिणाम अपेक्षेप्रमाणे झाला ही नाशिककरांच्या दृष्टीने जमेची बाजू. याचा अर्थ नाशिकमध्ये रामराज्य नांदत आहे असे अजिबात नाही, तरीही पूर्वीपेक्षा परिस्थिती चांगली म्हणावी लागेल. संगमनेरमध्ये कायदा सुव्यवस्था राबवायची असेल तर कर्णिक पॅटर्नचा आधार घ्यावाच लागेल. चांगले काम करताना एखादी नाराजीही ओढून घ्यावी लागते. राजकारण कायमच होत राहील, पण जनहित दुर्लक्षित करता येणार नाही याचे भान गुन्हेगारी पोचणाऱ्या नेत्यांना ठेवावेच लागेल. त्याची जाणीव करून देण्याची जबाबदारी माध्यमांचीच उचलावी लागेल. अलीकडच्या काळात संगमनेरची सर्वात मोठी अडचण ठरली ती म्हणजे प्रत्येक गोष्टीत राजकारण आणि प्रत्येक प्रश्नात राजकीय हस्तक्षेप. कायद्याचा बालेकिल्ला असा उभा करता येणार नाही. पोलिसांना स्वतंत्रपणे काम करू दिलं तरच कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवता येईल. प्रत्येक वेळी फोनवरून पोलिसांना सूचना देणे किंवा सोडून द्या असे आदेश वजा धमकावणे या बाबी फार काळ चालत नाही. जात्यात आणि सुपात यातील फरक लक्षात घेऊनच प्रशासनाशी वर्तन करण्याची सवय लोकप्रतिनिधी किंवा नेत्यांनी स्वतःवर लादली तर सदा सर्वकाळ शांतता नांदू शकते. गुन्हेगार कोणीही असो, कुठल्याही पक्षाचा असो, व्यक्ती, पक्ष, पद किंवा पैसा बघून नाही, तर फक्त गुन्ह्यानुसार त्याचा पाहुणचार व्हावा ही नवी संस्कृती संगमनेरला स्वीकारावी लागेल. संघटित टोळ्यांची राजकीय रसद तोडावी लागेल. असे गुन्हेगार आणि गुन्हेगारीला असलेला राजाश्रय मोडून काढण्याची तयारी जनतेला आणि पोलीस प्रशासनाला दाखवावी लागेल. कायदा सुव्यवस्थेच्या अस्तित्वावर केलेली ही आजची सर्वात मोठी जखम आहे. प्रभागांमध्ये निर्माण झालेली मायक्रो गँग संस्कृती, ठेके, भाडे, पार्किंग व्यवसायातून चालणारी बॅकडोर वसुली याला छेद देण्यासाठी झिरो पॉलिटिकल शेल्टर पॉलिसी स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. गुन्हेगार कुणाच्या पंखाखाली आहे हा प्रश्न महत्त्वाचा नाही, तर त्याचा गुन्हा काय आहे हा प्रश्न त्या ठिकाणी महत्त्वाचा असतो. संगमनेरला हवी कठोर, द्रुत आणि डिजिटल पोलीस यंत्रणा. कायद्याचा बालेकिल्ला बनवण्यासाठी संगमनेरला खालील 3 गोष्टींमध्ये तातडीने गुंतवणूक करावी लागेल. CCTV plus AI आधारित निगराणी प्रणाली, शहरातील प्रत्येक संवेदनशील झोनचे रिअल टाईम मॉनिटरिंग. गुन्हा झाल्यावर नाही तर गुन्हा होण्याआधी प्रतिबंध. सायबर सुरक्षा आणि सोशल मीडिया कंट्रोल सेल. खोटी माहिती, अफवा, धमक्यांचा सर्वांचा उगम आता ऑनलाईन असतो. संगमनेरकडे डेडिकेटेड सायबर सर्व्हिलन्स डेस्क असायलाच हवा. जलद कृती दल सक्रिय करणे. कोणतीही घटना, मारामारी, गोंधळ झाल्यास 5 मिनिटात पोहोचणारी पथके. त्यामुळे गुन्हेगारी मुलूख तयार होण्याआधीच उद्ध्वस्त करता येऊ शकतो. शहर विकास योजना, वाहतूक शिस्त, कायदा सुव्यवस्थेचा आधार. कायद्याचे ढासळणे अनेकदा विकासाच्या गोंधळातून सुरू होते. अनियंत्रित वाहतूक, रस्त्यावरची अतिक्रमणे, बाजारपेठेतील अनधिकृत स्टॉल्स, रात्री बिनधास्त सुरू असणारे हॉटेल, बार अशा काही घटकांमुळे देखील कायदा सुव्यवस्था बिघडते. या साऱ्या गोष्टी विचारात घेऊन संगमनेरला नागरी कायद्याची शिस्त लागू करण्याची वेळ आली आहे. पोलीस आणि नगरपालिका यांनी संयुक्तपणे ही मोहीम राबवायला हवी. नागरिकांचा सहभाग, माझे संगमनेर माझी जबाबदारी. कायदा सुव्यवस्था पोलिसांची जबाबदारी आहेच, पण कायद्याचा बालेकिल्ला नागरिकांच्या कृतिशील सहभागाशिवाय तयार होत नाही. आपल्यासमोर एखादा गुन्हा घडत असेल, बेकायदेशीर कृत्य सुरू असेल, अवैध काम होत असेल तर पोलिसांत निर्धास्त तक्रार करायला हवी. पोलीस येईपर्यंत नागरी पोलीस म्हणून प्रत्येक नागरिक ते बेकायदेशीर कृत्य रोखू शकतो. घटनेने पोलिसांइतकाच हस्तक्षेप करण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला दिला आहे. पोलीस बघून घेतील, आपल्याला काय देणं घेणं, कशाला फालतू झेंगाट मागे लावून घ्यायचे, या मानसिकतेतून बाहेर यावे लागेल, कारण हे गाव आपलं आहे. अधिकारी केवळ पाहुणे आहेत, त्यांचे भान प्रत्येक नागरिकाने जपले पाहिजे. गैरवर्तन करणाऱ्या कोणत्याही स्थानिक शक्तीला नायक बनवू नका. अफवा फॉरवर्ड करू नका. अफवांचे उदात्तीकरण करू नका. सार्वजनिक ठिकाणी स्वतःहून शिस्त पाळा. प्रशासनाच्या मोहिमा आपण स्वतः पुढाकार घेऊन लोकप्रिय करा. कायद्यावरील विश्वास परत मिळवणे सर्वात कठीण. संगमनेरकरांच्या फार अपेक्षा नाही. संगमनेरकरांना निर्भय वातावरण हवं आहे. त्यांना नैसर्गिक न्याय हवा आहे. जेव्हा तक्रार केल्यावर बदला घेतला जात नाही, गुन्हेगार कितीही मोठा असला तरी पकडला जातो आणि पोलिसांवर राजकीय प्रभाव राहत नाही, तेव्हा शहर कायद्याचा बालेकिल्ला बनण्याची प्रक्रिया सुरू होत असते. अर्थात या सर्व बाबी संगमनेर पोलीस किंवा अहिल्यानगर पोलीस यंत्रणेला ठाऊक नाहीत असे समजणे एक तर आपले धाडस ठरेल किंवा मूर्खपणा. पोलिसांनी ठरवले तर अवघ्या 4 दिवसात संगमनेरची कायदा, गुन्हेगार आणि गुन्हेगारी सुता साखळी सरळ होईल. संगमनेर कायद्याचा बालेकिल्ला होईल. किमान उत्तर महाराष्ट्रात आदर्श मॉडेल म्हणून चर्चेत येईल. मात्र त्यासाठी हवी प्रामाणिक इच्छाशक्ती. विद्यमान परिस्थितीत संगमनेरमध्ये जे चित्र दिसते त्यावरून ही इच्छाशक्ती सत्तेसमोर शरण गेली आहे. अशा पोलिसिंगकडून संगमनेर किंवा अहिल्यानगर जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला होईल अशी अपेक्षा आपण कशी ठेवायची? खरे तर संगमनेर ड्रग्ज हब होते अशी भीती ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली असताना एका राजकीय नेत्याशी संबंधित दुकानात नियंत्रित इंजेक्शन मिळून येते ही गंभीर बाब आहे. त्याच पार्श्वभूमीवर आमदार सत्यजित तांबे यांनी कॉल सेंटर, MD सारख्या गंभीर मुद्द्यावर पत्र पाठवून पोलीस अधीक्षकांना वास्तव परिस्थितीचे दर्शन करून दिले होते. त्यानंतर देखील शहरात गुन्हेगारी रोखण्याऐवजी पोचली गेल्याचे चित्र 3-4 गंभीर गुन्ह्यातून समोर आले. हबीब सारख्या प्रतिष्ठित सलूनमध्ये MD सापडणे, घुलेवाडी परिसरात तरुणावर जीवघेणा हल्ला करून त्याचा पंजा हातावेगळा करणे या गंभीर घटना घडतच आहेत.
राजकारणातून पंजा हद्दपार करणे इथपर्यंत समजू शकतो, पण हातापासून पंजा वेगळा करण्याच्या गुन्हेगारीला पोचणारे राजकारण होत असेल तर अशा परिस्थितीत अहिल्यानगर पोलिसांनी नाशिक शहर आयुक्तालयाच्या धर्तीवर कायद्याचा बालेकिल्ला उभा करावा अशी अपेक्षा ठेवणे रास्त असले तरी त्यासाठी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची शैली अहिल्यानगर पोलिसांना आत्मसात करावी लागेल. राजकीय प्रभाव क्षेत्राखाली पोचली जात असलेल्या गुन्हेगारीला मुसके घालण्याचे धाडस अहिल्यानगर पोलिसांना दाखवावे लागेल. राजाश्रित अवैध धंदे मोडून काढावे लागतील. मात्र अवैध धंद्याचा गड अबाधित राहावा, प्रसारमाध्यमांची वक्रदृष्टीकडेपर्यंत पोहोचू नये यासाठी काही सन्माननीय प्रसारमाध्यमांचा अपवाद वगळून मासिक लाच देणाऱ्या LCB सांभाळणाऱ्या अहिल्यानगर पोलिसांकडून ही अपेक्षा ठेवणे गैरच. परिणामी संगमनेरसह अहिल्यानगर नाशिक शहराप्रमाणे कायद्याचा बालेकिल्ला व्हावा असे वाटत असेल तर दोन्ही विद्यमान आमदार म्हणजे अमोल खताळ आणि सत्यजित तांबे यांनी निदान या मुद्द्यावर तरी एकत्र येऊन सामान्य माणसाच्या प्रश्नांना उत्तरे देऊन एकत्र लढा उभा करावा लागेल. अन्यथा गुन्हेगार आणि पेडलर अवघे शहर आणि जिल्हा आपल्या पंखाखाली घेतील. हा धोका टाळण्यासाठी जनता आणि प्रसारमाध्यमांच्या युतीने सक्रिय होण्याची हीच वेळ आहे. कुमार कडलक, समूह संपादक, मार्कंडेय प्रकाशन.